नागोठणे येथे बायकोनेच प्रियकराच्या मदतीने नवऱ्याचा काढला काटा. नागोठणे पोलिसांनी 23 वर्षीय तरुणाच्या खुनाचा गुन्हा अवघ्या 24 तासात उघडकीस आणत तीन आरोपींना ताब्यात घेतले. मृत तरुण कृष्णा खंडवी पेण याचा त्याच्याच पत्नीने प्रियकर आणि मैत्रिणीच्या मदतीने कट रचून खून केल्याचे माहिती समोर आली आहे. 19 वर्षीय आरोपी दीपाली निरगुडे, तिचा 21 वर्षीय प्रियकर उमेश महाकाळ आणि त्यांची 19 वर्षीय मैत्रीण सुप्रिया चौधरी यांनी संगनमत करून खंडवीला इन्स्टाग्रामच्या माध्यमातून प्रेमाच्या जाळ्यात अडवले. इन्स्टाग्रामवर बनावट अकाउंट ओपन करून वारगुडे नावाचे खाते उघडून कृष्णाशी संपर्क साधण्यात आला. त्यानंतर कृष्णाला नागोठणे ST स्टँडवर बोलावून दोघांनी त्याचे अपहरण केले आणि नागोठणे येथील वासगावच्या जंगलात नेऊन ओढणीने गळा आवळून त्याचा खून केला. आरोपीने इतक्यावरच न थांबता मृताच्या उजव्या पायातल्या बुटाची लेस काढून त्याच्या गळ्याभोवती आवळली व ओळख पटू नये म्हणून आरोपींनी त्याच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर केमिकल टाकले आणि मोबाईल फोडून पाली रोडला फेकून दिला. सुरुवातीला प्रकरण मिसिंग व्यक्तीचे असल्याने कोणताही पुरावा नव्हता. मात्र पोलिसांनी CCTV footage, mobile call details आणि तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींना गाठले.